राज्यातील वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर बसवण्यासाठी महावितरण कंपनी करत असलेली जाहिरात फसवी आणि चुकीची आहे. त्यामुळं स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध करत सध्याचे पोस्टपेड मीटर्स आणि जोडण्या चालू राहाव्यात अशी मागणी इचलकरंजीतील इंडिया आघाडी आणि वीज ग्राहक संघटनांनी केली आहे. या मागणीसाठी आज महावितरणचे कर्मचारी अभियंता प्रशांत राठी यांच्याशी चर्चा झाली आणि सक्तीनं प्रीपेड मीटर लावण्याचा प्रयत्न झाल्यास उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला.
महावितरण कंपनीकडून राज्यातील सर्व वीज ग्राहकांना स्मार्ट प्रीपेड मीटर्स दिली जाणार आहेत. नवी वीज मीटर बसवण्याची निविदा मंजूर झाली असून लवकरच प्रत्येक घरात विजेचं प्रीपेड मीटर बसवण्याची मोहीम सुरू होईल. वास्तविक केंद्र सरकारचं अनुदान वगळता या मीटर्सचा उर्वरित सर्व खर्च वीज दरवाढीच्या रूपानं 1 एप्रिल 2025 पासून ग्राहकांच्या खिशातून वसूल केला जाईल. 300 युनिटच्या आत वीज वापर करणाऱ्या छोट्या घरगुती, व्यावसायिक आणि औद्योगिक वीज ग्राहकांना या स्मार्ट मीटरची अजिबात गरज नाही. त्यामुळे स्मार्ट प्रीपेड मीटरला विरोध करत इचलकरंजीतील इंडिया आघाडी आणि विविध वीज ग्राहक संघटनांनी महावितरणचे कार्यकारी अभियंता प्रशांत राठी यांची भेट घेतली. 300 युनिटपर्यंतचा अल्प वीज वापर करणाऱ्या सर्व वीज ग्राहकांचा स्मार्ट प्रीपेड मीटर्स बसवण्यास विरोध आहे. कोणतं मीटर वापरायचं हे ठरवण्याचा वीज ग्राहकांना हक्क आहे. तरीही सक्तीनं स्मार्ट प्रीपेड वीज मीटर गळ्यात मारलं जात आहे. त्याविरोधात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा वीज तज्ज्ञ प्रताप होगाडे यांनी दिलाय.
या सरकारला जाणीव करून देतो आहोत की आम्हाला हे मीटर नको आहे आणि हे राज्यभर होईल, केवळ इचलकरंजीतच नाही तर राज्यभर होईल, सगळीकडं संपूर्ण राज्यभर, इचलकरंजी शहरामध्ये आणि राज्यभर आम्ही महावितरणच्या दारात, सरकारच्या दारात वीज ग्राहकांचे मोर्चे घेऊन आंदोलन करणार आहोत येणाऱ्या महिन्या दीड महिन्याच्या काळामध्ये पूर्ण तयारीनिशी. या सर्व ग्राहकांचे वैयक्तिक अर्ज हे मीटर नकोत, कारण मला कुठला मीटर लावायचा हा अधिकार कायद्यानं माझा आहे, त्यांचा नाही. आणि असे सर्व ग्राहकांचे वैयक्तिक अर्ज हजारोंच्या संख्येनं आणि लाखोंच्या संख्येनं आम्ही दाखल करणार आहोत.
सध्याचे पोस्टपेड मीटर्स कायम ठेवून वीज पुरवठा चालू राहिला पाहिजे अशी मागणी यावेळी करण्यात आली. ग्राहकांची दिशाभूल किंवा सक्ती खपवून घेतली जाणार नाही असं ठणकावून सांगितलं. यावेळी शशांक बावस्कर, मदन कारंडे, सयाजी चव्हाण, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, सुहास जांभळे, प्रसाद कुलकर्णी, सुनील बारवाडे, सदा मलाबादे उपस्थित होते.